Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maharashtra सरकारनं गेल्या पन्नास वर्षांपासून वाईन शॉप परवान्यांवरील स्थगिती उठवण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच राज्याच्या महसूल वाढवण्यासाठी तीनशे अठ्ठावीस नव्या मद्य विक्री परवान्यांचे वाटप करण्याची देखील घोषणा केली होती. पण आता या परवान्यांच्या वाटपावरून नवी बाब समोर आली आहे. राज्य सरकारनं एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ असे एकूण तीनशे अठ्ठावीस वाईन शॉप परवाने देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या परवान्यांचा लाभ प्रामुख्यानं राजकीय नेत्यांना मिळत असल्याची माहिती आता समोर आली. तीनशे अठ्ठावीस पैकी तब्बल शहाण्णव परवाने हे राजकीय पक्षातील संबंधित नेते किंवा त्यांच्या आप्तस्वकीयांना मिळणार आहेत. या संदर्भात दैनिक लोकसत्तानं बातमी दिली आहे. यामध्ये भाजपचे पाच नेते असून चाळीस परवाने त्यांच्याकडे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे चार नेते असून त्यांच्याकडे बत्तीस परवाने आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तीन नेते असून त्यांच्याकडे चोवीस परवाने देखील आहेत. विशेष म्हणजे एक्केचाळीस पैकी सोळा मद्य कारखाने बंद असून काही कारखाने केवळ नावापुरते चालू ठेवण्यात आले आहेत. या सर्वांना वाईन शॉप परवाने मिळणार आहेत. कोणत्या प्रमुख नेत्यांच्या कंपन्यांना याचा लाभ होणार आहे ते एकदा पाहूयात. भाजपचे माजी मंत्री दिवंगत डॉक्टर बळीराम हिरे यांचे पुत्र प्रसाद हिरे यांची डेल्टा डिस्लरीज, पर्यावरण मंत्री pankaja munde यांचे पुत्र आर्यमन चारुदत्त पालवे यांची रॅडिको एन व्ही डिस्लरीज, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे पुत्र सारंग गडकरी यांच्याशी संबंधित मानस ॲग्रो इंडस्ट्रीज, दक्षिण कराडचे आमदार डॉक्टर atul bhosale यांच्याशी संबंधित यशवंतराव मोहिते कृष्णा साखर कारखाना आणि दक्षिण सोलापूरचे आमदार subhash deshmukh यांचे पुतणे महेश देशमुख यांची लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज यांना प्रत्येकी आठ परवाने असे मिळणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांची विठ्ठल कॉर्पोरेशन, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे व्यावसायिक भागीदार असलेली नक्षत्र डिस्लरीज आणि ब्रुअरीज, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र jay pawar यांचे व्यावसायिक भागीदार सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएट ब्लेंडर्स यांना परवाने मिळणार आहेत. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे इस्लामपूरचे आमदार jayant patil यांचे पुत्र प्रतीक पाटील यांचा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना, शिराळाचे माजी आमदार मानसिंग नाईक यांचे कुटुंबीय संचालक असलेली विराज अल्कोहोल्स आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनिया होळकर यांचे पती सत्यजित होळकर यांच्या ग्रेनॉच इंडस्ट्रीज यांना याचा लाभ होणार आहे. या संदर्भात दैनिक लोकसत्ताने आज विशेष वृत्त दिलेले आहे. Bureau report, Mumbai Tak.